स्वरा राऊत
चला सगळ्या गाड्या नीट रेषेवर लावा, मगच दोरी खाली सोडा, तोपर्यंत थांबा. तयार का? 1 2 3. कोणीही चालकांनी पालवा फेकायचा नाही बाहेर, प्रेक्षकांना लागण्याचा संभव आहे.
उदय गवळीने फेकला होता का पडला होता त्याच्यातून, पडला होता हातातून, उदय गवळीच्या हातातून उडाला होता.
उडाला, आत्ता उडाला त्याची काय
हा हो डिक्लेअर करायला ते पालवी बघता तो.
हो ना, थांबा एक मिनिट, खुर्ची देतो.
हा नाही बसायला द्या त्यांना, मग वयस्कर माणसांना बसायला द्या.
चला गट क्रमांक 11 सुटला आहे. यानंतर गट क्रमांक 12 धावेल. त्यांची नावं मी वाचून दाखवतो.
खुर्चीवर उभी राहिलेली आहे ती.
गट क्रमांक 12 अशोक ठाकरे वनवली, सुरेश पांडुरंग पाटील वलवली, विश्वजीत रवींद्र पाटील कुरुळ, चिन्मय नागावकर कामार्ले, नयन संतोष घरत वरंडे, रियान रुपेश धुरी कावीर, विप्रा विनायक वर्तक जौल भगवती, स्वरा स्वप्नील थळे पांडवादेवी पोयनाड, पार्थ अल्पेश घरत वरंडे फाटा. परत एकदा 12व्या गटाचे नाव वाचतो. अशोक ठाकरे वनवली, सुरेश पांडुरंग पाटील वळवली, विश्वजीत रवींद्र पाटील कुरुळ, चिन्मय नागावकर कामार्ले, नयन संतोष घरत वरंडे, रियान रुपेश धुरी कावीर, विप्रा विनायक वर्तक चौल भगवती, स्वरा स्वप्नील थळे पांडवादेवी पोयनाड आणि पार्थ अल्पेश घरत वरंडे फाटा.
गट नंबर 10 जो धावून आला त्याचा निकाल वाचतो. वर्णेश घरत 1 नंबर, प्रियांशू कवळे नावगाव 2 नंबर, साई कवळे भादाणे 3 नंबर आणि स्वरा राऊत नवेदर बेली 4 नंबर.
बघा इतका जाड खांब असून सुद्धा आपण अडकतोय, स्क्रीनवर बघतोय. पुढच्या सगळ्या जाणाऱ्या चालकांनी हे लक्षात ठेवायचं आहे.
प्रत्येक गटाला पुराला जायला लागला.
स्टेज समोरच्या सर्वांनी पट्टा खाली करा, गाड्यांना व्यवस्थित धावायला रिकामं मैदान मिळू द्या.
साधं आहे नाही, साधं, एकदम साधं आहे, नॉर्मल. मला गार नाही चालत.
चला, गट क्रमांक 11 सुटलाय. गट क्रमांक 11 परतीच्या मार्गावर आहे. लवकरच आपल्याला कळेल या गटाचा विजेता कोण होणार, 2 नंबर कोण येणार, 3 नंबर कोण येणार. लवकरच गाड्या जवळ येतील. चला प्रेक्षकांनी पूर्वेकडे पश्चिमेकडे व्हा, मधला पट्टा रिकामा करा, मध्ये येऊ नका.
बाजूला वा, बाजूला वा, समोरची लोक बाजूला.
चला बाजूला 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 बाजूला.
गाड्या वेगात आहेत,
चला पंचांनी प्रेक्षकांना बाजूला करायचंय. चला गाड्या जवळ येत आहेत. चला अतिशय वेगवान अशा गाड्या आलेल्या आहेत. 11वा गट येतोय, गाड्या जवळ आल्या, पाठीमागे बघा, लक्ष ठेवा. चला स्क्रीन बघण्याच्या बरोबरच पाठीमागे सुद्धा बघायचंय. गाड्या अतिशय वेगाने जवळ येतात आणि मग धांदल उडते.
गाड्या आल्या.
सर्वांनी काळजी घ्या. चला आल्या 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 जवळ आल्या. बघा बघा बघा, एका स्पीडने गाड्या जवळ येत आहेत. चला खाली वर, खाली वर.
बालुशेठची आठवण ताजी झालेली आहे.
चला गाड्या रेषेजवळ आले आहेत, स्क्रीनच्या जवळ गाड्या आलेल्या आहेत. चला बाजूला व्हा, मधला पट्टा रिकामा करा.
बाजूला वा, बाजूला.
चला आवरा आवरा, रेषा पार केली की गाड्या आवरायच्या आहेत, गाड्या पुढे पळत नेऊ नका.
गाड्या येत आहेत, सावध राहा.
चला बैलगाडीचा 11वा गट परत येतोय. काही गाड्या अजून मागे आहेत, गाड्या परत यायच्या आहेत, गाड्या मागे आहेत, थांबा. काही गाड्या मागे शिल्लक आहेत. सर्व गाड्या परत आल्याची खात्री केल्याशिवाय 3 गाड्या मागे आहेत अजून,
नाही जाऊ नये.
अजून 3 गाड्या मागे शिल्लक आहेत, त्याच्यामुळे थांबा.
हीच असेल.
आता 12 जिंकले.
नवा गट पुढे घेऊ नका. अजून गाड्या 3 गाड्या मागे आहेत, 3 गाड्या यायच्या आहेत. एक आली, 2 आल्या,
जोडी पडते ती भारीच पडते.
अजून एक गाडी मागे आहे, थांबा जरा.
आपला फोटो असेल एका जोडीवर.